मित्रांनो नमस्कार. तर आज चाळीस वर्षापूर्वीची परंपरा बैलपोळ्याचं मैदान हिंदकेसरी मैदान असं आज मैदान झालं आणि त्यात फायनलमध्ये सुंदर अशी गाडी पळाली आणि सुट्टा निकाल घेतला. एक अपराचित जोडी बकासूर आणि चिक्याची. तर आपण बघू आज गाडी कशी पळाली आणि म्हणतात. शेठ नमस्कार, काय सांगताल आज गाडी कशी पळाली आणि कसं काय नियोजन झालेलं?
नमस्कार. आजचं तसं नियोजन चांगलं होतं, आयोजकांनी मैदान पण फार सुंदर नियोजन आयोजन केलं होतं. आजचा आमचा जो पायरा होता तो महाराष्ट्राचा सर्वांचा लाडका बैलगाडी क्षेत्रातील देव बकासूर होता, त्यामुळे आम्हाला त्याची काळजी करायची आजची काही गरज नव्हती.
हां,
आजचा निकाल आम्हाला खात्री होती की आमचा पैराच देवासंग असल्यामुळं निकालाची आम्हाला गॅरंटी होती आज.
आणि काय सांगताल जेव्हा जेव्हा एका जोत्यात ही जोडी पळाली तेव्हा तेव्हा अपरिचित राहिली आणि एक नंबरचाच मानकरी झाली.
नाही, जेव्हापासून ही जोड गेल्या बऱ्याच मैदानात आपण बघितली एकत्र पडली, त्यावेळेस ही जोड अपराजित राहिली आजपर्यंत. दोन्ही बैल अतिशय चांगल्या रीतीने, दोन्ही नंदी एका झोकात आल्यानंतर अतिशय चांगल्या रीतीने पळतात. आपण सर्वांनी त्याचा मागं पण अनुभव घेतला आणि आज मी सर्व महाराष्ट्राने पुन्हा एकदा बघितलं की ही जोडी महाराष्ट्रातली देवाची जोडी आहे.
हे जोडी आज कोणत्या सेमीत पळाली गाडी
आज सेमी क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक आठ वरती बकासूरची आणि चिक्याची गाडी होती. गाडी अतिशय सुंदररित्या धावली, हे सर्व महाराष्ट्राने पण पाहिलं आणि आम्हाला पण आज फार आनंद वाटला की आज आमच्या माळशिरस तालुक्यातील मैदान आहे आणि ही जोड एकत्र पळाला.
आणि आज गाडीवर ड्रायव्हर कोण होते? सकाळी गटाला वेगळे होते
सकाळी आमचे छोटा ड्रायव्हर होता, त्यानं पण गाडी अतिशय गटाला छान उत्तमरित्या गाडी आणली आणि आमच्या चिक्याचे सगळं बघणारे आणि आमच्या सगळ्यांचे जवळचे पाटील ड्रायव्हरनं आता गाडी सेमीला आणली.
का? सेमीला आणली. आता फायनलला आपल्याला कोण गाडी मारताना दिसेल
बघूया, त्याचा अजून काही विचार केला नाही.
त्याचा अजून काय? बकासूरचं आणि चिक्याचं किती दिवसापूर्वी नियोजन झालेलं
नाही, तसं तर मामा तर आमचं घरचं संबंध आहे बकासूर आणि आम्ही एका फॅमिलीत असल्यामुळं दोन तीन मैदानापासूनच चर्चा चालली होती पळू एकत्र. तर हे तालुक्यातलं मैदान होतं, मामाने मामाला आम्ही शब्द टाकला आणि मामाने शब्द पाळला, त्यामुळे ही मागच्या आठ दहा दिवसापासून आमची चर्चा झाली.
आणि काय सांगताल मैदानावर आयोजन गर्दीचं कसं होतं? कारण का जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा प्रचंड गर्दी उसळते फायनल रेषेजवळ.
आणि आज खरंच प्रेक्षकांनी आणि बकासूरला मानणाऱ्या सर्व त्यांच्या चाहत्या वर्गाने फार सहकार्य केलं. आयोजकांनी पण आम्हाला आजच्या त्या मैदानासाठी फार सहकार्य केलं, कारण कारण बकासूरला मानणारा जो चाहता वर्ग आहे ती पूर्ण महाराष्ट्रात आणि चौदा देशात आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आयोजकांना पण मामा बोलले होते आणि आम्ही पण आयोजकांना रिक त्यांना रिक्वेस्ट केली होती आणि त्यांना आमच्या रिक्वेस्टला चाहत्यांनी आणि आयोजकांनी आज खरोखर मान दिला आणि गाडी उत्तमरित्याने पळून दिली.
आणि चिक्याबद्दल काय सांगताल? कारण का चिक्या जिथं जिथं पळतोय आता तिथं कंटिन्यू गुलालात राहतोय.
नाही, चिक्या हा नंदी अतिशय चांगला पळतो, त्याचा पळ आपण सर्वांनी बघितलेला आहे. जसा त्याला नंदी भेटतो त्या पद्धतीनं तो त्या नंदीला ॲडजस्ट करून पळतो. त्याचा आजपर्यंत पळ आपण सगळ्या महाराष्ट्राने आपण सगळ्यांनी बघितला, त्याचा पळ अतिशय चांगला आणि भविष्यात पण तो चांगला पळेल अशी अपेक्षा बाळगतो.
आणि आता पुढचं पण मैदान आले याच फाटीवर आहे, तर तिथं कसं काय नियोजन असेल चिक्याचं?
आहे, चांगलं नियोजन आहे, तुम्हाला ते सोळा तारखेला दिसेल.
सोळा तारखेला परत एकदा आम्हाला हीच जोडी पाहायला मिळेल का?
दिसेल, चांगलं नियोजन दिसेल.
चांगले असेल. अं, काय सांगताल आता फायनलला काय अपेक्षा आहेत?
नाही, आता काय हिंदकेसरीचा गुलाल मिळणं ही सगळ्यात मोठी अपेक्षा होती आमची आणि ती बकासूरच्या जोखात आल्यामुळे आज पूर्ण झाली.
हम्म. हा हा
आम्हाला आमच्या बैलाचा पण आणि चिक्याचा पण रास्त अभिमान आहे.
अं, बकासूर जेव्हा आजारपणात होता आणि आजारपणातून उठला आणि मुळशीत एक मैदान झालं आणि तो अचानक आला आणि चिक्यासोबत पळाला आणि तिथं प्रथम क्रमांकाचा मानकरी झालेला. त्यानंतर परत पळाला तेव्हा पण प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला.
हो, त्यावेळेस बकासूर थोडासा आजारी होता आणि बरेच वेळा मामाचं आमचं मोहिल शेठचं बोलणं व्हायचं आणि बकासूरसाठी आमचा रात्री बारा वाजता जरी फोन आला तर कधीही आमचा नंदी बकासूरसाठी कधीही मामाला आम्ही देणार, हा आमचा मामासाठी आणि बकासूरसाठी शब्द आहे.
हम्म. अं, काय सांगताल, एवढं प्रेम आहे का बकासूरवर
शंभर टक्केच, कारण ह्या रेस क्षेत्राला संपूर्ण आपल्या महाराष्ट्राला, देशाला आणि जगाला जर वेड लावला असेल तर बकासूरनं लावलं.
देशाला? अं, यात
त्यामुळे बकासूर हा आमचा सगळ्यांचा आयडियल आहे आणि त्याच्याबद्दल आस्था आणि प्रेम नक्कीच असणं साहजिक आहे.
यात तर काय वादच नाही की बकासूरमुळे अख्ख्या महाराष्ट्राला नाही तर भारताला bailgada क्षेत्राचं येड लागलेलं आहे. अं, तरी पण आज बकासूरला पण आजारपणातून उठल्यावर पैरे द्यायला थोडस प्रॉब्लेम येत होता, तर काय सांगताल याबद्दल?
नाही, बैलाला म्हणजे बकासूर हा पैऱ्याला म्हणजे तो देव आहे आणि देवाला पैरा देणं ते आमच्यासाठी भाग्य समजतो की आम्ही आमच्या चिक्याला त्यांना देऊ शकलो हे आमचं भाग्य.
हम्म. आणि आज काय सांगताल, तुमच्या भागात मैदान झालं आणि आज तुमची इज्जत परत एकदा ठेवली गेली.
नक्कीच आमच्या भागातलं माळशिरस तालुक्यातलं मैदान आहे. आमच्या पूर्ण तालुक्यातील सगळ्या चिक्याच्या चाहत्यांना आज आनंद आहे की आपल्या तालुक्यातल्या मैदानात चिक्या बकासूर संघ पळतोय आणि तो गुलालात राहतोय, याचा सर्वांना सर्वस्वी आनंद आहे.
हम्म. तुमचा बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आज नक्कीच एक नंबरचा मानकरी चिक्या आणि बकासूर ह्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.